नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तेवीस लाख E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी खुशखबर, पेन्शनधारकांना मिळणार मोठा लाभ, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता तेवीस लाख E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी ही आनंदाची ही आनंदाची खुशखबर व पेन्शनधारकांना कोणत्या पद्धतीने मोठा लाभ मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, तेवीस लाख E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी खुशखबर, पेन्शनधारकांना मिळणार मोठा लाभ. बघा, pension update काय आहे. केंद्र सरकारने कर्मचारी पेन्शन योजनेत मोठा बदल केला आहे. या अंतर्गत सहा महिन्यांपेक्षा कमी अंशदायी सेवा असलेले कर्मचारी देखील ई पी एस पेन्शन फंडातून पैसे काढू शकतील. याचा डायरेक्ट फायदा खाजगी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या जवळपास जवळपास तेवीस लाख कर्मचाऱ्यांना होणार आहे. दरवर्षी कर्मचारी पेन्शन योजनेचे लाखो कर्मचारी सदस्य निवृत्ती वेतनासाठी आवश्यक दहा वर्षाची अंशदायी सेवा देण्यापूर्वीच योजना सोडतात. ई पी एफ ओने E P S pension फंडाच्या तरतुदीनुसार अशा सदस्यांना पैसे काढण्याचा लाभ दिला आहे. या अगोदर ई पी एफ ओ सदस्यांना सहा महिने किंवा त्यापेक्षा जास्त अंशदायी सेवा पूर्ण केल्यावरच पैसे काढण्याचा लाभ मिळत होता. सहा महिन्यांपूर्वी कर्मचारी निवृत्ती वेतन योजना सोडलेल्या सदस्यांना त्यांचा लाभ मिळत नव्हता. यामुळेच अनिवार्य सेवा देण्यापूर्वी निवड रद्द करणाऱ्या सदस्यांचे अनेक दावे फेटाळण्यात आले. अहवालात म्हटले आहे की दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात सहा महिन्यांपेक्षा कमी अंशदायी सेवेमुळे पैसे काढण्याच्या लाभाचे सुमारे सात लाख दावे फेटाळण्यात आले. प्रत्येक महिन्याच्या सेवेचा विचार करून त्या प्रमाणात पैसे काढण्याचे फायदे दिले जातील याची खात्री करण्यासाठी सरकारने आणखीन एक सुधारणा केली आहे. E P S pension fund pension फंडच्या या सुधारणेमध्ये अशा सदस्यांचा समावेश आहे ज्यांनी योजनेच्या पात्रतेसाठी आवश्यक सेवा दिली नाही किंवा ज्या सदस्यांचे वय अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाले आहे. आता काढता येणारी अमाऊंट म्हणजे रक्कम सदस्याने किती महिन्यांची सेवा पूर्ण केली आहे आणि ज्या वेतनावर ई पी एस योगदान प्राप्त झाले आहे त्यावर अवलंबून असेल. बघा, कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे काय? संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये E P S pension fund सुरू करण्यात आला आणि कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजनेसाठी पात्र असलेले कर्मचारी देखील पेन्शन योजनेसाठी पात्र आहेत.
कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या अंतर्गत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ई पी एफ ओद्वारे संचालित या निधीमध्ये नियोक्ते आणि कर्मचारी दोघेही योगदान देतात. या कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन सुरू करण्यासाठी किमान दहा वर्ष किमान दहा वर्ष अंशदायी सेवा आवश्यक आहे. बघा, गट विमा योजना बंद. ई पी एफ ओने एक सप्टेंबर दोन हजार तेरा नंतर सेवेत रुजू झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ग्रुप इन्शुरन्स स्कीम म्हणजे जी I S अंतर्गत मिळणारी वजावट त्वरित प्रभावाने बंद करण्याचा निर्णय घेतला आहे आणि आताच ई पी एफ ओकडून या संदर्भामध्ये एक परिपत्रक जारी करण्यात आले आहे. एक सप्टेंबर दोन हजार तेरा नंतर सेवेत रुजू झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांवरच या निर्णयाचा परिणाम होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. त्यांच्या पगारातून केलेली कपात त्यांना परत केली जाईल. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात काही प्रमाणात वाढ होणार आहे. कर्मचारी पेन्शन योजनेत ही योजना एक जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी सुरू झाली. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी pension update आहे म्हणजे तेवीस लाख ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी खुशखबर, पेन्शनधारकांना अशा पद्धतीने मिळणार आहे मोठा लाभ. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.